गंगाखेड विधानसभेतील पालम येथे पदाधिकाऱ्यांचा मेळावा, लाडक्या बहिणीचे रक्षाबंधन साडी चोळी वाटपाचे आयोजन परभणी व गंगाखेड विधानसभा पक्ष निरीक्षक खासदार रवींद्रजी वायकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना जिल्हाप्रमुख माधवभाऊ कदम यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते भास्करराव लंगोटे, माजी खासदार सुरेश जाधव, महिला जिल्हाध्यक्ष जनाबाई मुंडे, पूर्णा तालुका अध्यक्ष प्रकाश कराळे, उपजिल्हा प्रमुख एकनाथ लोखंडे, पालम तालुका प्रमुख भाऊसाहेब पोळ, दीपक ठेंगसे, गीता सूर्यवंशी, शिवाजी शिंदे, चंद्रकांत सूर्यवंशी, गंगाखेड तालुका प्रमुख कौशल्य पाटील, पूर्णा महिला तालुका प्रमुख अर्चना वाळवंटे, काशीनाथ रोकडे, विशाल किरडे, पूर्णा युवा शहर प्रमुख अंकित कदम, लक्ष्मण कदम, विशाल गिरीसह आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी खासदार रवींद्र वायकर यांनी मेळाव्यात बोलताना अनेकांचा समाचार घेतला. गंगाखेड विधानसभेचे विद्यमान आमदार महायुतीत असून मी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यक्रमांना दुजाभाव दिल्याने गंगाखेडची जागा शिवसेना लढवणार असल्याचे संकेत यावेळी त्यांनी दिले. तर लाडक्या बहिणीकडून मुख्यमंत्री यांना हजारो राख्या पाठवण्यात आल्या व अनेक महिलांनी खासदार रवींद्र वायकर यांनाही राख्या बांधल्या. भेट म्हणून सर्व महिलांना साडी चोळीचे वाटप करण्यात आले. यासाठी जिल्हाप्रमुख माधव कदम यांनी पुढाकार घेतला होता. यावेळी मोठ्या संख्येने महिला व पदाधिकारी यांनी आपली हजेरी लावली होती.
बाळासाहेब यांच्या विचारावर चालणारे आपल्या महाराष्ट्राचे लाडके लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आपण त्यांचं कौतुक करत बसलो तर आपल्याला दिवस पण पुरायचा नाही. सर्वांना हे नेतृत्व माहीत आहे, तरी पण आज या ठिकाणी मी त्यांना त्यांना असं त्यांच्याबद्दल असं सांगू इच्छितो की साहेबाचे जे काही काम आहे, जे काही योजना आहेत ह्या खूप यशस्वी आणि चांगल्या प्रकारे जेणेकरून जे जनसामान्य आहे, जे सामान्य लोकांपर्यंत त्यांचा लाभ भेटला पाहिजे आणि सामान्य लोकांचं कल्याण झालं पाहिजे ह्या हेतूने त्यांनी योजना काढलेल्या आहेत. जशा की शेतकऱ्याच्या आणि महिला भगिनींना त्यांनी सक्षम करण्याचा हा तर त्यांनी विचार खूपच मनामध्ये घेतला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी महिलांसाठी खूप साऱ्या योजना केल्या. त्यामध्ये आपली लाडकी बहीण योजना ही योजना तर खूपच सफल झाली आहे. त्या योजनेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लाडकी बहीण म्हणजे मुख्यमंत्री साहेबाची खरंच लाडकी बहीण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पूर्ण बहिणी मुख्यमंत्री साहेबाच्या लाडक्या झालेल्या आहेत आणि ह्या लाडक्या बहिणींनी साहेबांच्या नेहमी पाठीशी उभं राहावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जो काही आहे मुख्यमंत्री साहेबांतर्फे देणार आहोत ती स्वीकारावा आणि या ठिकाणी तुम्ही उपस्थित झाला त्याबद्दल मी खूप खूप तुमच्या
आजच्या कार्यक्रमाचं आयोजन म्हणजे गंगाखेड विधानसभेसाठी पुढे होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आदरणीय वायकर साहेब आपल्या गंगाखेड मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आलेले आहेत. साहेब, साहेब, आपल्याला थोडक्यात गंगाखेड मतदारसंघाचे आपल्याला तर पूर्ण परभणी जिल्ह्याचा अभ्यास आहे, कारण आदरणीय साहेब परभणी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख होते. गंगाखेड मतदारसंघामध्ये साहेब तीन तालुके, पालम, पूर्णा आणि गंगाखेड, तिन्ही तालुक्यामध्ये साहेब दोन हजार नऊला हा गंगाखेड मतदारसंघ दोन हजार नऊ पर्यंत आरक्षित होता. त्याच्यानंतर आरक्षण झाल्यानंतर इथं अपक्ष म्हणून दुसरे उमेदवार निवडून आले. दोन हजार चौदाला आपल्या शिवसेना पक्षातर्फे आदरणीय शिवाजी दळणर सर यांना उमेदवारी दिली धनुष्यबाणातर्फे. तेव्हा साहेब आपल्याला माहिती आहे, आपण होता तिथे, तर मतदारसंघामध्ये शेवटच्या क्षणी युती आघाडी सगळी तुटल्यामुळे शेवटच्या क्षणी दळणर सरांना तिकीट देण्यात आलं. त्यांना फिरायला वेळ सुद्धा भेटला नव्हता, पण इथल्या शिवसैनिकांनी मतदारसंघातल्या साहेब दळणर सरांना पंचेचाळीस हजार मतं दिली. लास्ट दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना धनुष्यबाणातर्फे आपला उमेदवार उभा होता, त्यांना तेवढा कमी क्षमतेचा उमेदवार असल्यामुळे साहेब इथं पासष्ट हजार मतं त्या उमेदवाराला मिळाली. मी आपल्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना साहेब आमच्या मतदारसंघाची एवढीच विनंती आहे की हा मतदारसंघ दोन हजार चोवीस मध्ये शिवसेना धनुष्यबाणाला सोडून घ्यावा आणि इथे इथे आपण आदरणीय शिंदे साहेबांना आमची एक विनंती आहे की आपण साहेबांना सांगावे की इथं धनुष्यबाणाचा कुठलाही उमेदवार द्या, आम्ही त्यांना तन मन धनाने निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
हा, जिल्हा प्रमुखांनी आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे. नक्कीच याच्याबद्दल विचार केला जाईल, मागणी केली जाईल.
आपले कार्यकर्ते नाराज आहेत आमदार साहेबावर.
ते पण दिसलं मला आता ना, म्हणूनच तो सोडून घ्यायचा आहे. बोला.
रामगिरी महाराजाबद्दल आपल्या पक्षाची भूमिका काय?
कसली?
रामगिरी महाराजांच्या वक्तव्याच्या बद्दल आपल्या पक्षाची भूमिका काय?
नाही, मी अजून ऐकलेलं नाही, मी इकडे फिरतोच आहे, त्यामुळे मला माहित नाही काय बोलले.
काय काय मेळाव्यामध्ये आज आपण लाडक्या बहिणींना भेटायला आला होता.
नाही, मी हो नक्कीच. मी कालही रात्री साडे दहा वाजता लाडक्या बहिणींना भेटलो आणि त्यांचं त्या त्यांनी माझं उत्स्फूर्त स्वागत केलं. माझं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं केलं. ॲक्च्युली त्यांची जी कल्पना होती त्यांनी अंमलात आणली आणि दोन महिन्यापूर्वी सांगितल्यानंतर दोन हप्ते ताबडतोब त्यांच्या पंधरा ऑगस्ट आणि त्या दिवसाला ते आलेले आहेत. त्यामुळे त्या महिला खुश देखील झाल्या. कारण आता गाव गावची एखादी भगिनी असेल, काय कोणाकडे नवऱ्याकडे जरी मागितला शेतकरी असेल तर काय हजार दोन हजार रुपये तो देणार नाही आहे असं. आणि त्यांना देखील काहीतरी घ्यावं वाटावं, मुलांना द्यावं असं वाटतं. त्यामुळे त्या अत्यंत खुश आहे.
शेतकऱ्यांसाठी जे पॅकेज आहे मिळेल?
नक्की नक्की शेतकऱ्यांसाठी देखील मेन जय जवान जय किसान हा देशाचाच नारा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न हे मार्गी लावणे आमचं कर्तव्यच आहे.
काय आवाहन करणार लोकांना, कार्यकर्त्यांना?
कार्यकर्त्यांना एक तर करणार आहे की आपण आपले पाय जमिनीवर असले पाहिजे प्रामुख्याने, आणि तुमच्या मनामध्ये सहानुभूती असली पाहिजे. लोकांना सहानुभूतीने त्यांचं काम करा. निवडून आलो काय आणि नाही आलो काय, पण लोकांमध्ये मिसळून काम करून त्यांच्या सुख मध्ये सहभागी होणं हे प्रामुख्याने महत्त्वाचं.